नमस्कार, Humas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आली आज एक मस्त अशी रेसिपी. तर ही रेसिपी आपल्या सगळ्यांनाच आवडते, तर ती म्हणजे केक. आज आपण रवा आणि मैद्याचा मिक्स असा केक करायचा आहे आपल्याला, दोन्हीचा, फक्त मैद्याचा नाही किंवा फक्त रव्याचा नाही, तर रवा मैदा मिक्स असा केक करायचा आपल्याला. अय्यंगार बेकरीमध्ये जसा मिळतो तसा आपला रवा रवा मैदा केक करायचा आपल्याला मस्त असा. तर हा केक करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं ते आपण बघूया. टी केक आहे, तर यासाठी आपल्याला लागणार आहे पहिल्यांदा म्हणजे रवा आणि मैदा. तर ह्याच कपाने आपण एक कप घेतलेला आहे मैदा, चाळून घेतला आहे मी. आणि मै रवा जो आहे तो तोही मी त्या एक कपच घेतलेला आहे, त्याच कपाने मोजून एक कप घेतलेला आहे. हा बघा, थोडंसं जाडसर आहे, तर आपल्याला हा मिक्सरमधून काढायचाच आहे. तर हा रवा आणि ही आहे साखर. ही बघा, ही साखर तुम्ही एक कप घेऊ शकता, ह्या दोन कपाला एक कप साखर घेऊ शकता. इथं थोडीशी मी जास्त घेतलेली आहे, सव्वा कप आहे. तर गोड तुम्हाला म्हणजे केक जास्त आवडत असेल तर थोडा सव्वा कप घेऊ शकता किंवा एक कप घेतली तरी चालणार आहे. म्हणजे याच्या अर्धी साखर. अर्धा कप घ्यायचं आहे आपल्याला तेल, रिफाईंड तेल घ्यायचं आहे कुठलंही, ज्याला वास नाही, स्मेल नाही कुठला, असं हे रिफाईंड तेल घ्यायचं आहे आपल्याला अर्धा कप, म्हणजे ह्याचा अर्धा कप तेल. इथं इसेन्स घेतला आहे मी, रोजचा आहे, व्हाईट रोज इसेन्स आहे, असेल तर घ्यायचा आहे, नसेल तर वेलची जी असते आपल्या घरामध्ये ती वेलची आपल्याला घालायची. इथं दीड चमचा मी घेतलेली आहे बेकिंग पावडर, एक अर्धा चमचा घेतलेला आहे मी बेकिंग सोडा, अर्धा चमच्याला थोडासा कमीच आहे बेकिंग सोडा, पाव चमच्याला थोडा जास्त आहे आणि अर्धा चमच्याला थोडासा कमी आहे, असा घ्यायचा आहे बेकिंग सोडा. आणि दीड चमचा घेतली मी बेकिंग पावडर. तर चला सुरू करूया. आणि याशिवाय आपल्याला हा जो केक आहे त्यामध्ये आपण पाणी नाही वापरणार, तर आपण करायचा हा दुधामध्ये. तर ते मिश्रण तयार करण्यासाठी आपल्याला दूध लागणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं, आपल्याला रवा आहे हा जाडसर आहे आणि जरी बारीक रवा असला तरी आपण मिक्सरमधनं काढायचं आहे आपल्याला. तर ही साखर साखर पण आपल्याला पावडर शुगर लागणार आहे, तर बारीक साखर लागणार आहे आपल्याला. तर ही पण साखर आणि मैदा, सॉरी जो रवा आहे, रवा आणि साखर आहे ते आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. एक साथ घेतलं तरी चालणार आहे. आपण काय करूया, थोडासा साखर आणि थोडासा रवा घालूया आणि मिक्सरमध्ये बारीक करूया. दोन्ही बारीक होईल ना म्हणजे.
तर बघा रवा आणि साखर मी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. आणखी थोडी आहे ती पण मी बारीक करून घेते. तर बघा आपला रवा आणि साखर बारीक करून घेतलेली आहे, बारीक झालेली आहे, दोन्ही एकसाथ बारीक झालेले आहेत. तुम्हाला जर वेलची घालायची असेल ह्या वेळेसच जर वेलची फोडून याच्यामध्ये घातली ती सुद्धा याच्यामध्ये बारीक होते. तर वेलची घालायची असेल तर साखर आणि रवा बारीक करताना त्याच्यामध्ये फोडून घाला. आता हा टीन आहे, चौकोनी टीनमध्ये मी करणार आहे केक. तुमच्याकडे जो अवेले अवेलेबल असेल, गोल असेल किंवा चौकोनी असेल तो घ्यायचा आहे, किंवा सरळ सरळ पातेल्यामध्ये केलं तरी चालणार आहे. त्यासाठी ते आपण तूप घेतलंय बघा याच्यामध्ये, थोडंसं तूप किंवा तेल असं लावून घ्यायचं आहे त्याला, सगळीकडे असं चोळून घ्यायचं. आता याच्यावरतीच आपल्याला थोडासा सुका जो मैदा असतो तो टाकायचा आहे आणि तो मैदा काय करायचा असं सगळीकडे फिरवून घ्यायचा. याच्या आधी तुम्हाला केक बनवताना दाखवलेलंच आहे. आपले केकचे भले बरेच व्हिडिओ आहेत जे याच्या आधी आपण चॅनलवरती टाकलेले आहेत, तेही नक्की बघा, छान आहेत व्हिडिओ ते पण. तुम्हाला जर आणखी केकचे व्हिडिओ बघायचे असतील तर नक्की मला सांगा तुमच्या आवडीचे. हे बघा असं कोटिंग करून घ्यायचं त्याला, म्हणजे केक आपला अलगद निघतो आणि जास्त जास्तीचा मैदा आहे तो काढून टाकायचा. तर बघा आपल्याला केक करण्यासाठी मी ते एक पातेलं ठेवले आणि आतमध्ये त्याची एक रिंग ठेवलेली अशी. या आधीच्या केकमध्ये आपण बघितलेलंच आहे कसं पातेल्यामध्ये केक बेक करायचा आहे. तुमच्याकडे जर ओव्हन असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही करू शकता, पण मी पातेल्यामध्ये करणार आहे. तर पातेलं मी प्रीहीट करायला ठेवलेले आहे, गॅस बारीक करणार आहे. तर हा जो मैदा आहे तो पण आपण ह्याच्यामध्ये घालूया. हे आपलं रवा आणि साखरेचं मिश्रण जे आपण करून घेतलं होतं मिक्सरमध्ये ते आहे, आणि हा मैदा. केक आपला मोठा होईल तर तेवढ्याशा टीनमध्ये होणारच नाही, दोन केक होतील एखाद्या. चल तेल मिक्स करून झालेलं आहे, आता दूध घालूया. छान टेस्ट पाहिजे असेल तर दुधामध्ये मिक्स करायचं. सगळं एकसारखं करून घेऊया हे रवा, मैदा आणि साखर वगैरे. चवी थोडंसं चवीला घालायचं मीठ, किंचित अगदी चिमटभर म्हणतो ना तेवढं. इसेन्स घालूया, तुमच्याकडे जे असेल ते इसेन्स घालू शकता तुम्ही.
थोडंसं दूध लागणार आहे आणखी आपल्याला. रवा आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे ते शोषून घेत आहे. तर दीड कप दूध लागतंच आपल्याला. मिक्सअप करूया सगळं हे. इथं मी हे बघा चे हे घेतले टुटी फ्रुटी आहेत त्या घेतलेले. थोडंसं मैदा भुरभुरला आहे त्याच्यावरती, कारण असं जर घातले ना टुटी फ्रुटी तर त्या खाली जाऊन बसतात, केकमध्ये दिसत नाहीत. म्हणून थोडासा मैद्यामध्ये त्याला भुरभुराय भुरभुरायचा किंवा मैद्यामध्ये घोळून घ्यायचं त्याला. टुटी फ्रुटी घालूयात, मुलांना आवडतात खूप. वरतून पण घालूया आपण थोड्या. चल, हे मिक्स झालेलं आहे. भांडं पण तयार आहे आपलं. टुटी फ्रुटीमुळे किती छान दिसतंय बघा. आणि केक आपले दोन होणार आहेत नक्कीच. थोडंसं टॅप करायचं. ओके, झालेलं आहे. आणि टुटी फ्रुटी आणखी वरून घालायची थोडीशी. चला आता हे बेक करायला ठेवूया पातेल्यामध्ये. ओव्हन असेल तर तुम्ही ओव्हनमध्ये ठेवा. पातेलं आपलं प्लेट झालेलं आहे. गरम असतंय पातेलं, तर नीट बारीकच आहे गॅस, मोठा केलेला नाही. ठेवून घ्यायचं आहे.
झाकण ठेवायचं आणि हे बारीक गॅसवरतीच आपल्याला एक चाळीस मिनटं तरी आपल्याला ठेवून ठेवायचं आहे बेक होण्यासाठी. तर वीस मिनटं तरी आपल्याला उघडायचं नाही आहे हे झाकण. वीस मिनटाच्या आधी उघडायचंच नाही आहे, नाहीतर केक आपला व्यवस्थित होणार नाही. वीस वीस पंचवीस मिनटानंतर आपण फक्त चेक करायचं आहे आपला केक झाला आहे का, त्यासाठी फक्त आपण हे झाकण उघडायचं, नाही तर त्याच्या आधी झाला आहे का केक झाला आहे का केक म्हणून दहा दहा मिनटाला उघडू ना केक होणार नाही आपला. तर वीस पंचवीस मिनटं बारीक गॅसवरती ठेवून द्यायचं आहे, केक आपला होतोय. चला तर आपला केक बेक कर करून झालेला आहे. चला तर आता आपण केक आपला चेक करूया, कारण अर्धा तास झालेला आहे, त्याला अर्धा तास होऊन गेले. तर बघूया आता आपण केक आपला तयार आहे का. गरम आहे, टूथपिकनं बघायचं आहे केक आपला झालेलाच आहे तसं. एक पाच मिनटं तरी ठेवूया आणखी आपण बारीक करून, एक पाच मिनटं ठेवूया. चला तर पाच मिनटं झालेले आहेत आणि आपण आता केक काढून घेऊया. आपल्याला चाळीस मिनटं लागतातच केक व्हायला. केक मस्त झालेला आहे आपला आणि कलर पण छान आलेला आहे बघा. तर केक जरा थंड झाल्यानंतर मी तुम्हाला काढून दाखवते, कारण केक खूप गरम आहे. तोपर्यंत मी काय करणार आहे, दुसरा जो दुसरा पण आपला केक होणार आहे तयार. हा बघा, थोडंसं जे राहिलं होतं आपलं मिश्रण केकचं, तर ते पण आपण करून घेऊया तोपर्यंत. हा थंड होतोय तोपर्यंत हा बेक होईल. तर बघा दोन्ही केक आपले आहेत तयार. पण झाले काय, हा जो मोठा केक होता तो मध्ये बसलेला आहे बघा, असा बसलेला झालेला आहे. आणि हा जो केक आहे छोटा केला होता तो छान मस्त झालेला आहे. हा बघा मस्त निघालेला आहे. आपण ह्याला व्यवस्थित टॅप केलं नाही त्यामुळे तो मध्ये मध्ये जे एअर असते त्यामुळे तो असा बसला गेला केक आणि तो फुगला नाही. तर असं कधी होत नाही माझ्याकडून, पण हे झालेलं आहे आता. आणि हा बघा व्यवस्थित झालेला आहे अगदी मस्त अगदी.
छान झालेला आपल्याला. तर आपण हाच केक कापून बघूया आता, कारण त्या केकने तर मूड घालवला सगळा. तर हा केक कापून बघूया आपण. तर बघा आपला केक आहे रवा आणि मैद्याचा केक आहे तयार. आणि मोठ्या केकच्या वेळेस आपली चूक झाली की आपण व्यवस्थित टॅप केलं नाही त्याला. चार ते पाच वेळा व्यवस्थित टॅप करायचे त्याला. खाली एखादं कापड ठेवायचं आणि व्यवस्थित जोरात असं टॅप करायचं. टॅप करायचं, थोडंसं आपटायचं भांडं, म्हणजे व्यवस्थित तो सेट होतो केक आपला. मध्ये जर एअर राहिली तर तो तसा बसतो केक मधोमध. आणि मग नंतर ना केकचा काही टेस्ट वगैरे काही बदलत नाही, छान होतो केक. तोही मी तुम्हाला कापून दाखवणार आहे. तर आता हा व्यवस्थित झालेला आहे, तर आपण हा कापून बघूया. हा छान झालेला आहे बघा, मस्त गोल्डन कलर आलेला आहे आणि छान भाजला पण गेलेला आहे मस्त अगदी. तर चला दाखवते मी तुम्हाला कसा केक झाला आहे. आणि छान फुगलेला आहे बघा, हा नाही बसलेला कारण ह्याला व्यवस्थित मी टॅप केलं होतं. तर कापूया आता. छान झालेलं आहे बघा मस्त अगदी. तुम्हाला हे आधी मी दोन व्हिडिओ टाकलेले आहेत आपले केकचे. आपण टी केकचे व्हिडिओ टाकलेले आहेत. रवा केकचा हा पहिलाच व्हिडिओ आहे. मस्त झालेले सॉफ्ट अगदी, खूप छान झालेले आहे बघा, मस्त अगदी झालेलं आहे. हा बघा केक किती सुंदर झालेला आहे, अगदी सॉफ्ट झालेला आहे. तर बघा मस्त असा आपला रवा केक, रवा आणि मैदा दोन्ही मिक्स करून आपण केक केलेला आहे. फक्त रवा केक नाही आहे, रवा आणि मैदा केक. आणि टुटी फ्रुटी पण बघा आपण ते मैद्यामध्ये घोळून टाकल्यामुळं ती बरोबर वरती दिसत आहे. हे बघा मस्त असा रवा केक आहे तयार, सुंदर झालेला आहे. आणि तोही मी केक कापून दाखवते तुम्हाला. तो फक्त केक बसला गेला, बाकी काही नाही. हे बघा कुठली स्लाइस बघा खूप छान झालेली आहे मस्त अगदी. चला तर आपण केक कापून घेऊया. केक आपला छानच झालेला आहे मस्त, फक्त तो बसला गेला मध्ये.
हा पण तेवढा सॉफ्ट झालेला आहे. तर बघा हा केकसुद्धा तेवढा छान झालेला आहे, मस्त अगदी. हे बघा, बघू शकता तुम्ही, छान सॉफ्ट झालेला आहे टेस्टामध्ये. आणि तर बघा दोन्ही केक आहेत तयार. हा व्यवस्थित झालेला आहे, हा थोडासा दबला गेला त्यामुळं स्लाइस व्यवस्थित पडल्या नाहीत, पण तेवढा छान झालेला आहे मस्त अगदी. हे बघा, तर तुम्ही नक्की ट्राय करा हा रवा मैद्याचा केक आणि केल्यानंतर मला नक्की सांगा. पण टॅप करा, व्यवस्थित टॅप करा. टॅप आपण व्यवस्थित केलं नाही त्यामुळे तो आपला मोठा केक थोडासा बसला गेला. आणि हा केक सुंदर अगदी छान झालेला आहे, मस्त अगदी. बघा किती छान झालेला आहे. अशा आपण केक बनवलेले आहे त्याच्या आधीही, पण रवा मैद्याचा केक नव्हता बनवलेला, हा पहिल्यांदाच आपण केलेला आहे. छान झालेला आहे, टेस्ट पण खूप वेगळी लागते, छान लागतं. टी केक आपण बनवला होता ह्याच्या आधी, एगलेस बनवला होता आणि अंड्याचा पण बनवला होता. दोन्ही ट्राय केलेले आहेत आपण केक, ते पण बघा. आणि हा रवा मैद्याचा केक पण नक्की ट्राय करा, खूप छान टेस्ट आहे, तुम्हाला नक्की आवडेल आणि सोपं तर आहेच करायला. नक्की ट्राय करा रवा मैदा केक. तर माझी आजची ही रेसिपी आवडली असेल पहिल्यांदा लाईक करा आणि आपल्या व्हिडिओला शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर कमेंट करून सांगा.